नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील भारतीय जनता पार्टीच्या महिला मंडलाध्यक्षा दीपालीताई शिरसाट यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित. घाटकोपर पूर्वेचे सेवाभावी आमदार पराग शाह यांनी देखील बाप्पाचं दर्शन घेतले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये दीपालीताई शिरसाट यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण मुंबईमध्ये पाहत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये बाप्पाच्या आगमनाने आज संपूर्ण घर आनंदमय झालेलं आहे. आज आपण आहोत दीपालीताई शिरसाट यांच्या घरी. लालबागचा राजा नवसाला पावतो. प्रत्येकाच्या घरी एक बाप्पाचं आगमन असतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपला देखील नवस त्या ठिकाणी पूर्ण व्हावा. या ठिकाणी दीपालीताईच्या घरी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आपले स्थानिक आमदार पराग शाह हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
सोडायला गेला होता ना? तर आपल्यासोबत नीलमताई आहेत. नीलम
दीपाली ताई के घर पे आज दर्शन के लिए उन्होंने मुझे इतना सौभाग्य दिया कि आज इनवाइट किया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया!
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती गेले चैन पडेना.
मोरया! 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 मोरया!
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना.